वसईतील भव्य मिसळ महोत्सवात वसईकरांची तुफान गर्दी. दोन दिवसात तेरा हजार खवय्यांनी मिसळ चाखली. नवघर माणिकपूर शहर व आराध्य फाउंडेशनच्या माध्यमातून वसईमध्ये भव्य स्वरूपात मिसळ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख शिरीष चव्हाण यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा सचिव मिलिंद खानोलकर, उपजिल्हाप्रमुख निलेश तेंडुलकर, ॲडव्होकेट साधना दुरी, वृत्तनिवेदक कल्पेश हडकर, तालुका प्रमुख प्रवीण मापरकर, माजी नगरसेवक छोटू आनंद, शहर प्रमुख राजाराम बाबर, उपशहर प्रमुख सुधाकर रेडकर आदी मान्यवर उपस्थित होते. या महोत्सवाचे आयोजन शिवसेनेचे नवघर माणिकपूर उपशहर प्रमुख मिलिंद चव्हाण यांनी केले आहे. या मिसळ महोत्सवामध्ये झकास मिसळची काय स्पेशालिटी आहे?
नमस्कार सर, झकास मिसळमध्ये आपलं स्वागत आहे. हा सर आपला कोल्हापुरीचा तांबडा रस्सा आहे आणि हा नाशिकचा काळा रस्सा आहे. सोबत तांदळाचं पापड आहे, अमूलचं दही आहे सर. अशा दोन प्रकारच्या मिसळ आहेत सर आपल्याकडं. ही जरा स्पायसी आहे, ही जरा कमी स्पायसी आहे सर.
म्हणजे रेट्स काय आहेत?
रेट सर एटी रुपीज आहे. प्लस आपण त्यासोबत दही देतो, पापड देतो आणि प्लस रस्सा अनलिमिटेड आहे सर आपला.
कोल्हापूर प्रॉपर कोल्हापूरहून आपला हा मसाला जो आहे ही स्वाद मिसळ म्हणून आपली स्वाद चुलीवरची मिसळ, जे आपली मसाला हा आपण घरगुती मसाला तयार करतो. जे खोबरं मसाला बाकीचे जे आहे वाळलं खोबरं, वल्लं खोबरं, बाकीचा मसाला आहे तो आपण तयार केलेला आहे. म्हणजे त्याला जे काय मिसळ लागतोय गरम मसाल्यामध्ये तो करून आपण ही मिसळ तयार करतो.
महाराष्ट्र जिल्हा जिल्ह्यामधील ज्या विविध प्रसिद्ध मिसळी ज्या आहेत त्या मिसळींचं एकत्रीकरण करण्याचं काम आराध्य फाउंडेशनने केलेलं आहे. त्यांच्या अगोदर ठाणे, वसई, विरारमध्ये, मुंबईमध्ये जे महोत्सव झाले त्या अनुषंगाने वसईमधला हा पहिला एक महोत्सव आहे, जेणेकरून मराठी उद्योजकांना चालना देण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून व्हावं या हेतूने हे सगळ्या मिसळी आम्ही एकत्रित करत ठेवलेले आहेत. याचा फायदा इथे इथल्या ज्या कॉस्मोपॉलिटन जो एरिया आहे, ज्यांना कदाचित पारनेरला जाता येणार, नांदेडला जाता येणार, ठाण्याला जाता येणार नाही, नाशिक, कोल्हापूर, पुणे इथे जाणार नाही जाता येणार नाही, अशा सगळ्या मिसळी त्या एकाच रेंजमध्ये आपण आणलेल्या आहेत. आणि त्याच्या प्रत्येकाच्या ज्या क्वालिटी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आहेत, त्याची चव वेगवेगळी आहे आणि त्या सगळ्या चवी इथे एक एकत्रित करण्याचं काम शिवसेनेच्या माध्यमातून आणि आराध्य फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही करण्याचा एक प्रयत्न केलेला आहे.
आराध्य फाउंडेशनचं हे सहावं पर्व आहे. आम्ही या अगोदर दोन हजार अठरामध्ये दादर परळ पुणे पुणे दादर परळ लालबाग वरळी then वस विरार आणि त्यानंतर आता ज्यावेळेला मिलिंद चव्हाण साहेबांनी आम्हाला ज्यावेळेला इथे बोलवणं केलं वसईला, त्यावेळेला आम्ही या जागेचं लोकेशन केल्यानंतर आम्ही एवढंच बोललो की इथे आमचा मोठ्या प्रमाणावरती प्लॅटफॉर्म तयार होऊ शकतो, जो मिसळ महोत्सवाचा एक मोठं पस पर्व इथे निर्माण होईल. आम्ही ह्या अगोदर ज्या ठिकाणी केलं त्यावेळेला ह्या मिसळच्या लोकांना, मिसळचे जे विविध जिल्ह्यातील लोकं आली आहेत त्या जिल्ह्यातल्या लोकांना एक मिसळचं प्लॅटफॉर्म मिळावं, त्यांना एक वेगळ्या स्तरावरती नेण्याचं काम आराध्य फाउंडेशन करतोय. आणि त्या याच्यामध्ये आम्हाला शंभर टक्के जी मदत मिलिंद चव्हाण साहेबांकडनं मिळाली त्याच्यामुळे आम्ही एवढं सांगू शकतो की हा प्रोग्राम हिट होईल.
वसईत पहिल्यांदाच अशा भव्य स्वरूपात मिसळ महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. पार्वती सिनेमा मैदान, अंबाडी रोड, वसई पश्चिम येथे अकरा जानेवारी ते तेरा जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत सकाळी नऊ ते रात्री दहापर्यंत खवय्यांना अस्सल मराठमोळ्या विविध प्रकारच्या मिसळ चाखायला मिळणार आहेत. शुक्रवारी पहिल्याच दिवशी पाच हजार तर शनिवारी आठ हजार वसईकरांनी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या चवीची झणझणीत व चमचमीत मिसळ खायला गर्दी केली होती. मिसळ म्हणजे महाराष्ट्राची अस्सल चव. यात बंबातली मिसळ, माठातली मिसळ, पुणे कोल्हापूरची झकास मिसळ, पारनेरची झटकेदार मिसळ, नाशिकची मूगमटकी मिसळ, ठाण्याची मामलेदार मिसळ, नांदेडची मिसळ, कणकवलीची मिसळ वडे आणि कोल्हापूरची झणझणीत मिसळीबरोबर दांडगा पैलवान कटवडा आदी मिसळ एकाच ठिकाणी चाखायला मिळत होते. काळ्या रस्स्याची चमचमीत मिसळ व तांबड्या रस्स्याची झणझणीत मिसळ, हिरव्या रस्स्याची मिसळ, चुलीवरची गावरान मिसळ, पांढऱ्या रस्स्याची मिसळ, जैन मिसळ अशा अनेक स्वादात व चवींमध्ये या मिसळ ग्राहकांना उपलब्ध करून दिल्या आहेत.